वाहत्या गंगेत हात धुवून घेणं असं काहीतरी तुम्ही ऐकलं असेल, पण सध्या महायुतीत असंच काहीतरी चाललंय. फरक इतकाच आहे की या गंगेत शिंदे गट आणि अजित पवार गटातील काही मंत्री बुडताना दिसत आहेत आणि भाजपचे नेते मात्र या संधीचा पुरेपूर फायदा घेत हात धुवून घेत आहेत. आता मी असं का म्हणते तर याला काही कारण आहेत. कारण सध्या महाराष्ट्रात चर्चा सुरू आहे ती मंत्र्यांना डच्चू दिली जाईल अशी, आणि संधी मात्र भाजपच्या ठराविक नेत्यांना मिळणार आहे. नेमकं हे समीकरण काय आहे, कोण जाणार आहे आणि कोणाला हातात नवी खुर्ची मिळणार आहे, चला तर बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. खरं तर गेल्या काही दिवसांपासून महायुतीतील काही मंत्र्यांना डच्चू दिला जाईल, पण खरी मेख तर इथंच आहे, कारण त्या जागी नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाणार आहे, पण ते नेते भाजपचे असतील अशी चर्चा सुरू आहे, अशी माध्यमं सांगतायत. पावसाळी अधिवेशनात घडलेल्या घडामोडींनी तर या चर्चेला अजूनच रंग भरला. आमदार निवासातील मारहाण, धमक्या, राडे या सगळ्यामुळं काही मंत्र्यांच्या वागणुकीवर प्रश्नचिन्ह उभं राहिले. त्यामुळेच भाजपनं या गैरशिस्तीचा राजकीय फायदा उचलण्याची चाल खेळल्याचं जाणकार सांगतात. खासदार संजय राऊत यांनी नुकतंच म्हटलंय, केंद्रातील वरिष्ठ नेत्यांनी 4-5 मंत्र्यांना बाजूला करण्याच्या सूचना दिल्यात. या शिंदे गटातील आणि राष्ट्रवादीतील काही मंत्र्यांची नावं असल्याचंही ते म्हणालेत. मुख्यमंत्री नुकताच दिल्ली दौऱ्यावर जाऊन आलेत, त्यामुळे हे बदल लवकरच होण्याची शक्यता वर्तवली जाते. खरं तर विधानसभा निवडणुकीनंतरही काही नेत्यांना मंत्रिपद नाकारण्यात आलं होतं. त्यावेळी 2.5 वर्षानंतर फेरबदल होतील असं बोललं जात होतं, पण त्यावेळी प्रत्येक मंत्र्याच्या कामगिरीचं ऑडिट होणार असल्याचं फडणवीस यांनी आधीच स्पष्ट केलं होतं. आणि आता काही मंत्र्यांची कामगिरी शून्यावरच राहिल्याचं दिसून येतंय. काही मंत्र्यांनी स्वतःहून विधानं किंवा कामगिरी करून हे ओढावून घेतलंय असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये याचा फटका बसू नये असं कारण देत या मंत्र्यांना बाजूला केलं जाऊ शकतं आणि भाजप इथेच संधी साधू पाहतोय, कारण भाजपमधील काही नेत्यांना मंत्रिपदाची जबाबदारी दिली जाईल असं म्हणलं जातंय. म्हणजे कावळा बसायला आणि फांदी तुटायला अशी गत शिंदे पवार गटाच्या नेत्यांची झाली आहे. मग आता भाजपमध्ये कुणाला संधी मिळणार? तर माध्यमांनुसार आणि इंडियन एक्सप्रेसनं दिलेल्या बातमीनुसार सर्वात पहिलं नाव येतं ते सुधीर मुनगंटीवार यांचं. मागच्या वेळेला म्हणजे यंदाची विधानसभा निवडणूक झाल्यानंतर त्यांना मंत्रिपद मिळालं नाही. वारंवार ते त्यांची नाराजी बोलून दाखवत होते. मात्र नुकताच अधिवेशनात फडणवीसांनी सांगितलं की त्यांना एक महत्त्वाची जबाबदारी दिली जाणार आहे. आता ती जबाबदारी म्हणजे विधानसभा अध्यक्षपदाची असू शकते असं वृत्तामध्ये म्हणलंय. आणि मग पुढे नाव येतं ते राहुल नार्वेकर यांचं. सध्याचे विधानसभा अध्यक्ष आहेत ते, त्यांनाही मंत्रिपद हवंय ही चर्चा आधीपासूनच राजकीय वर्तुळात सुरू आहे. जर मुनगंटीवार अध्यक्षपदावर गेले तर राहुल नार्वेकर यांना मंत्रिपद देऊन तो समतोल साधला जाऊ शकतो. तिसरं नाव आहे गिरीश महाजन यांचं. म्हणजे सध्या हनीट्रॅप प्रकरणामुळे त्यांच्यावर आरोप होत आहेत, त्यामुळं त्यांना राजीनामा द्यायला सांगितला जाऊ शकतो.
पण त्यांना बाजूला न करता पक्षात महत्त्वाची जबाबदारी देण्यात येईल असं सुद्धा या वृत्तात म्हणलंय आणि जाणकारही तसंच सांगतात. आता बघा, manikrao kokate, नरहरी झिरवळ, भरत गोगावले, संजय राठोड, संजय शिरसाट या नावांची जोरदार चर्चा आहे. काहींच्या वादग्रस्त कारणामुळं किंवा काहींनी काहीच ठोस कामगिरी न केल्यामुळं ते आपलं मंत्रिपद गमावू शकतात आणि या निर्णयाला थेट दिल्लीहून मंजुरी मिळाले असंही विरोधक बोलतात. पण मोठा प्रश्न असा आहे की हे शहाणपण एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना कधी कळणार? आपले गटातलेच मंत्री वादात सापडून बाहेर जात आहेत आणि संधी भाजपच्या हातात जाते, हे किती काळ डोळे झाकून बसणार आहेत? तुम्हाला काय वाटतं, यात खरं नुकसान कोणाचं आहे? अजून कोणाला डच्चू किंवा संधी मिळेल असं तुम्हाला वाटतं? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करा.